सातारा लोकसभा मतदारसंघात गेल्या वेळी शरद पवारांनी आपल्या जिवलग मित्रावर डाव लावला. पावसाने साथ दिली आणि उदयनराजे यांचा धक्कादायक पराभव झाला. यावेळी मात्र शरद पवारांनी अनेक प्रयत्न केले. पृथ्वीराज चव्हाणांपासून अनेकांसाठी प्रयत्न केले, पण शेवटी एका पडेल आमदारावरच डाव लावण्याची वेळ त्यांना आली आहे असं आता म्हटलं जात आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीनिवास पाटील यांनी वयाचे कारण पुढे करून लोकसभा निवडणूक लढवायला नकार दिल्यानंतर पवारांची खूपच पंचायत झाली होती, कारण त्यांना तिथून तगडा उमेदवारच मिळेनासा झाला होता. म्हणून सुरुवातीला पवारांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर डाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांना तुतारी चिन्हावर लोकसभेच्या मैदानात लढण्यासाठी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, पण पृथ्वीराज चव्हाण पवारांच्या डावात फसले नाही. ते पवारांचा डाव पुरता ओळखून बसले. दरम्यानच्या काळात पवारांच्या राष्ट्रवादीतून शशिकांत शिंदे यांच्यासह सत्यजित पाटणकर, सुनील माने यांची नावं चर्चेत राहिली, पण पवारांचा त्यापैकी कोणावरच भरवसा नव्हता. सातारा लोकसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत पाऊस पडला, पवार त्यात भिजले, त्यामुळे श्रीनिवास पाटलांना त्याचा लाभ होऊन ते निवडून आले. आता यावेळी तसा पाऊस पडण्याची शक्यता फारच कमी होती, त्यामुळे जो काही उमेदवार द्यायचा तो तगडाच द्यावा लागेल याची पवारांना जाणीव होती. पण पवारांना तगडा उमेदवार सापडत नव्हता, म्हणूनच त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर प्रयोग करून पाहिला, पण तो प्रयोग फसला. त्याच काळात पवार साताऱ्यातून नवा डाव टाकणार, चाणक्य खेळी करणार वगैरे बातम्यांची मराठी माध्यमांनी भरमार केली, पण ही भरमार सगळी फैल गेली, कारण पवारांचा डाव साताऱ्यात फारसा चाललाच नाही. उलट तो डाव फिरला फिरला आणि शेवटी शशिकांत शिंदेंवरच आला. म्हणजे पवारांना साताऱ्यात शशिकांत शिंदे यांनाच उमेदवारी द्यावी लागली. शशिकांत शिंदे हे पवारांचे निष्ठावंत मानले जातात. त्यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात 2009 मध्ये शालिनीताई पाटलांचा पराभव केला होता, पण 2014 पासूनच्या निवडणुकीत त्यांना शिवसेनेच्या महेश शिंदेकडून पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे शशिकांत शिंदे हे कोरेगाव विधानसभा मतदारसंघात हरलेले आमदार आहेत. पण आता सक्षम उमेदवार सापडत नसल्यानं पवारांना सातारा लोकसभा मतदारसंघात त्यांच्यावरच डाव टाकावा लागला आहे. दुसऱ्या बाजूला पवारांपुढे उदयनराजे यांचे मोठे आव्हान आहे. याचे कारण म्हणजे गेल्या वेळी त्यांचा झालेला पराभव हा अपघात होता हे सर्वांनाच माहिती आहे. यावेळी त्यांच्यासोबत बंधू शिवेंद्र राजे आहेत. सातारा लोकसभा तसेच नंतरच्या विधानसभा निवडणुका एक दिलाने लढण्यास उदयनराजे आणि शिवेंद्र राजे तयार झाले आहेत. याशिवाय या मतदारसंघातील आमदारांची मोठी ताकद उदयनराजे यांच्यासाठी उभी राहणार आहे.